New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गोसावी झोपडपट्टीतील मुलांसाठी दर रविवारी सकाळी आनंदी शाळा भरवली जात आहे. मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून श्रीमान योगी फाउंडेशनच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. खेळ, मनोरंजन याबरोबर शिक्षण, संस्कार अशी या शाळेची संकल्पना असून आता याची गोडी मुलांना लागली आहे. यामुळे या उपक्रमाचे कौतुक शहर व परिसरातून होत आहे. शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर गोसावी झोपडपट्टी आहे. यातील अनेकांची परिस्थिती बिकट आहे. दिवसभर घराबाहेर भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करतात. या हालाकीच्या परिस्थितीमुळे अनेक लहान मुले शिक्षणापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे शिक्षणाची आबाळ होऊ नये म्हणून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आनंदी शाळेची सुरुवात झाली. या मुलांना चांगले शिक्षण मिळावे, त्याचसोबत चांगले संस्कारही मिळावेत यासाठी आनंदी शाळा हा उपक्रम राबवण्यात आला. आनंदी शाळेची सुरुवात 4 फेब्रुवारी 2024 पासून झाली. झोपडपट्टीलगतच असलेल्या महापालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलच्या येथे त्याचा प्रारंभ झाला. पण काही कारणास्तव जागेची अडचण बसल्याने महात्मा गांधी विद्यालय यानंतरच्या काळात राणीबागेत ही शाळा दर रविवारी निसर्गाच्या सानिध्यात सकाळी 10 ते 12 या वेळेत भरते. 4 ते 14 वयोगटातील 125 मुले व मुली या शाळेत सहभागी होत असून खेळ, मनोरंजन आणि शिक्षण शिकवले जात आहे. शेवटी अल्पोपहार घेऊन मुले आनंदाने घरी परततात. या शाळेसाठी कौशिक मराठे, स्नेहा मराठे, अंगणवाडी मदतनीस माधुरी लोले, प्रमोद सपाटे, SBIचे माजी व्यवस्थापक निळकंठ गोसावी, इराण्णा सिंहासने विशेष परिश्रम घेत आहेत. तर रेवती परीट, मधुवंती रानडे, गणेश शिंदे, राजेंद्र आलोणे, अशोक जाधव, प्राजक्ता कुलकर्णी या शिक्षकांचे नियमित योगदान मिळत आहे. शिक्षकांसह विनायक माळी, राहुल व्यास, प्रसन्न माणगावकर, निखिल दातार, महावीर भसनाळी यासह व्हिजन इचलकरंजीच्या सदस्यांचीही मदत होत आहे. एकंदरीत कचरा वेचक व भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबाला आनंदी शाळा आपल्या पाल्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरणार आहे. या आनंदी शाळेमुळे पालकांच्या तोंडावरही समाधानाचे चित्र दिसत आहे. ही शाळा शाळेपासून वंचित असणाऱ्या मुलांसाठी वरदान ठरत आहे.